पौष्टिक असे आप्पे आज आपण करतोय. सगळे कडधान्य वापरतोय आणि तेही सालीसकट. तर मी इथे अर्धी वाटी हरभरे घेतलेत, अर्धी वाटी मसूर, अर्धी वाटी मटकी, हिरवे मूग अर्धी वाटी, त्याचबरोबर पांढरा वाटाणा अर्धी वाटी, पांढरी ही चवळी आहे ही अर्धी वाटी आणि ही चवळी अर्धी वाटी. चवळीत पण भरपूर प्रकार आहेत, उन्हाळी चवळी, हिवाळी चवळी, पांढरी चवळी, काळ्या डोळ्याची चवळी. तर आता जवळजवळ माझ्याकडे जितके उपलब्ध घरात कडधान्य होते मी ते सगळे ॲड केलेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं. याचबरोबर हे सगळं एक एक वाट अर्धी अर्धी वाटी घेतले आणि तांदूळ एक वाटी घेऊयात. तांदूळ एक वाटी. आता स्वच्छ एक दोन पाण्यानं ह्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं. स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं हे धुवून झालेलं आहे. तर आता यात मी छान कडक करून घेतलेलं पाणी घालते, म्हणजे गरम पाण्यामुळं लवकर हे सगळे कडधान्य भिजतील. कमीत कमी चार तास आपण छान भिजवून घेऊया आणि ते लवकर भिजण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करतोय. या सगळ्याऐवजी तुम्ही जर डाळी घेतल्या तरी चालेल, पण आपण कडधान्यांचा इथं वापर का करतोय तर कडधान्यांमधून भरपूर कडधान्यांचा वापर करतोय, पण सगळे सालासकट म्हणजे टरफलासकट यांचा वापर आपण करतोय. यात आपल्याला भरपूर असं मॅग्नेशियम आणि लोह हे प्रामुख्याने जास्तीत जास्त मिळतं. बाकीचे इतर पण खनिजे आणि घटक आहेत, पण लोहाचं आणि मॅग्नेशियमचं टरफलांमध्ये म्हणजे सालांमध्ये जास्तीत जास्त यात समावेश असतो. त्यामुळं आपण हे जे कडधान्य आहेत ते सालीसकट वापरणार आहोत. तर आता याला आणखीन थोडंसं मी गरम पाणी घालते आणि झाकण ठेवून एक चार तास आपण याला आता भिजवून घेऊया. एक चार तासानंतर ही कडधान्य जे आहेत सगळे मस्त भिजून टम फुगलेली आहेत. तर आता आपण काय करूया, हे एका चाळणीतून किंवा गाळणीतून हे सगळं निथळून काढू, म्हणजे पाणी पाण्यातून हे बाजूला करूया आणि मिक्सरचं एक भांडं घेऊ. एकदम छान अशी याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
छान आपण आता ह्याचं वाटण तयार करू. जसं आपण आप्याला इडलीला वगैरे करतो त्याचप्रमाणे हे बॅटर आपलं तयार होईल. सगळे कडधान्य भिजवून घेतलेली आपण आता हे वाटून घेतलेलं आहोत. आता आपण याला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून उन्हात फर्मेंट करायला ठेवायचं. गॅलरीत कडक ऊन आलेलं आहे, तर आता मी हे फर्मेंट करण्यासाठी गॅलरीत ठेवले. एक दोन तास छान याला ऊन लागू देत, मस्त असं नॅचरली फर्मेंट होतं. तर आता दोन तासाच्या नंतर आपण हे कडधान्याचे आप्पे करूया. हे आपलं आप्प्यांचं कडधान्यांचं हे जे बॅटर आहे तुम्ही बघू शकताय, अतिशय हलकं फुलकं झालेलं आहे, नॅचरली फर्मेंट झालेलं आहे. इथं आपण अजिबात सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही, तुम्ही बघू शकताय. तर आता मी हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करते. आप्पे आणखीन चविष्ट करण्यासाठी आपण आता इथं एक जिरे मोहरींची एक फोडणी त्यावर घालूया. त्याचबरोबर हिरवी मिरची, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचा हा ठेचा मी इथं घातलाय आणि चवीनुसार मीठ घालूया. एक दोन तीन चमचे मीठ लागेल. त्याचबरोबर इथे छान व्यवस्थित बाइंडिंग होण्यासाठी आपण पोह्यांचा वापर करतोय. एक वाटी पोहे यात घालू आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आप्प्यांचं बॅटर आता व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आप्प्यांचं हे पात्र, माझ्याकडं हा दगडी साचा आहे, तर मी याला हे ऑइल ग्रीस करून घेते सगळीकडून छान. सुरुवातीला थोडं कसं कुठल्याही भांड्याचं आप्पे असू देत किंवा इडलीचं असू देत, नाहीतरी आपल्या डोशाचे तवे असू देत, लोखंडी बिडाचे तवे, तर त्यांना काय थोडंसं रेस्ट मिळालं ना, म्हणजे आपण फार दिवस जर नाही काढलं बाहेर तर थोडं पहिले सुरुवातीला जास्त तेल लावायचं आणि मग परत ते एकदा सेट झाला की मग परत पुन्हा पुन्हा तर तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर आता मी हे छान गरम झालेलं आहे. आता यात मी एक एक करून हे बॅटर घालते. मध्यभागचं जे असतं फार तापलेलं असतं, त्यामुळं त्याला शेवटी घालूया, नाहीतर ते करपतं. तर या पद्धतीनं आपण हे बॅटर व्यवस्थित भरायचं. तर आप्प्यांच्या या पात्रात आपण सगळ्या आप्प्याचं बॅटर छान व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता मी काय करते, एक झाकण ठेवते आणि छान याला पाच ते सात मिनिट आपण खालून व्यवस्थित भाजून घेऊया.